नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण शिल्लक ब्लाऊज पीसपासून Apran तयार करणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हा उरलेला पीस घेतलेला आहे व त्याची उंची बत्तीस घेतलेली आहे. व त्यानंतर आपण त्याचा शोल्डर सहा इंच घ्यायचा आणि मुंढा दहा इंच. त्यानंतर जी घडी आहे ती माझी दहा इंचाचीच आहे, तुम्ही बाराही घेऊ शकता. इथे मी मुंढ्याला आकार देते. मुंढ्याचा आकार आपण चार इंचावरती घ्यायचा, तिथे गोल करायचे. खूपच सोपी पद्धत आणि घरच्या घरी आपण Apran तयार करून वापरू शकतो. जे आपले ब्लाऊज पीस आपण साडीवरचा जो शिवत नाही त्यापासून आपण अशा पद्धतीने Apran तयार करून वापरू शकतो. त्यानंतर आपण हे आता जे गोल आकार दिलेला आहे तो कट करायचा. हा पीस खूप पातळ आहे त्यामुळे मी याला अस्तर वापरणार आहे. अस्तरही त्या त्याच मापाचे कट करून घ्यायचे. दुकानामधून जे आपण Apran घेतो त्यापेक्षा घरच्या घरी खूपच सोप्या पद्धतीने हे Apran शिवून आपण यूज करू शकतो. खूपच सोपी पद्धत आहे. इथे मी अस्तर कट करत आहे. खाली जे बत्तीस इंचावरती खून केलेले आहे ते सुद्धा कट करून घ्यायचं. तुम्हाला जेवढी उंची हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी येथे बत्तीस घेतलेली आहे. त्यानंतर जे अस्तर आहे ते ब्लाऊज जे प ब्लाऊज पीस आहे मेन फॅब्रिक त्याच्यावरती ठेवून शिवून घ्यायचे. चारी बाजूने त्याला आपण टिप मारून घ्यायची व त्यानंतर वरच्या साईडने आपण त्याला सुलटे करून घ्यायचे. खूपच पटकन होणारे हे Apran आहे. तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने शिवून वापरू शकता. अशाच पद्धतीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. साडीचे गोंडे घरच्या घरी कसे तयार करायचे व आपल्या साडीला कशा पद्धतीने लावायचे याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
अशा पद्धतीने आपण याला कडेने कट मारून घ्यायचे. याच्यावरती डबल टिप मारली तरी चालेल. त्यानंतर आपण हे कापड सरळ करून वरतून दाबटीप देऊन घ्यायची. खूपच छान असे हे Apran तयार झालेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केले त्या मैत्रिणींचे धन्यवाद. वरची साईड आहे ते सुद्धा दुमडून त्याला टीप मारून घ्यायची, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाहीत. त्यानंतर इथे मी त्याला चार नाड्या शिवलेल्या आहेत, वरच्या साईडला दोन आणि कडेला दोन, अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आणि पटकन होणार हे Apran आहे आणि आपल्याला साडी किंवा ड्रेस खराब होऊ नये त्यासाठी आपण हे किचनमध्ये यूज करू शकतो. अशा पद्धतीने हे Apran शिवलेले आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल धन्यवाद.